सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
महामंडळाचा बस चालकांच्या निष्काळजीपणामुळे अपघाताची संख्या वाढ, प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण. राज्यातील महामंडळाच्या बस चालकांकडून वाढत असलेल्या निष्काळजी वाहन चालन पद्धतीमुळे अपघाताची संख्या चिंताजनकरित्या वाढली आहे. गेल्या काही महिन्यात एस टी बसचा समावेश असलेल्या अपघाताच्या घटनांनी प्रवाशांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. वाहन चालवताना मोबाईलचा वापर, वेगात वाहन चालवणे, नियमांकडे दुर्लक्ष करणे तसेच बसची वेळ राखण्यासाठी घाईगडबडीत केलेली धोकादायक वळणे या कारणांमुळे अनेक प्रवास जीवघेणे ठरत आहेत. काही घटनांमध्ये बस चालकाच्या दुर्लक्षामुळे प्रवासी किरकोळ तर काही जण गंभीर जखमी झाल्याचे समोर आले आहे. या वारंवार होणाऱ्या अपघातामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. प्रवासी संघटनांनी महामंडळ प्रशासनाकडे चालकांवर कडक कारवाई, नियमित प्रशिक्षण तसेच बसेंची बसांची तांत्रिक तपासणी काटेकोर करण्याची मागणी केली आहे. महामंडळ प्रशासनाने या घटनांची गंभीर दखल घेऊन सुरक्षाविषयक नियम अधिक कठोर करण्याची गरज असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. योग्य देखरेख व जबाबदार वाहन चालकांनीच प्रवाशांचा विश्वास परत मिळू शकतो, असेही सांगितले जात आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.